मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यातील जवळीक वाढत चालली आहे. त्यांना जवळ करून Eknath Shinde यांना दूर करणे ही फडणवीस यांची रणनीती असल्याचंही बोललं जाते. त्यामुळे आता शिंदेच्या नाराजीच्या चर्चांना सुद्धा उधाण आले. आता यामुळे येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होण्याची शक्यता आहे, असं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सांगितले. काय आहे ही संपूर्ण स्टोरी ज्यामुळे राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते, जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय star maharashtra news. काय आहे ही संपूर्ण स्टोरी थोडक्यात जाणून घेऊया. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यात जवळीक वाढत चालली आहे. अजितदादांना जवळ करून फडणवीस एकनाथ शिंदेंना दूर करू शकतात असा दावा सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानियाकडून करण्यात आलाय. खरं तर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आल्यापासून महायुतीत Eknath Shinde नाराज असल्याच्या बातम्या आल्या. आधी मुख्यमंत्रीपद, मग मंत्रिमंडळात चांगलीच खाती यावरून Eknath Shinde नाराज असल्याचं पाहायला मिळालं. त्यात एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात सुरू झालेल्या काही योजना बंद करण्याचाही फडणवीस सरकारचा विचार असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे आता फडणवीस शिंदेना साईडलाईन करण्याचा प्रयत्न करतायत अशा चर्चा सुरू झाल्यात. पण एकीकडे या चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे या सगळ्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची मात्र सरशी होत असल्याच्या चर्चा आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येला दोन महिने उलटलेत तरी सुद्धा आरोपीचा शोध लागलेला नाही. पोलिसांची भूमिका अजूनही संशयास्पद आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना अनेक पुरावे दिले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येमागील तो बडा नेता आहे कोण ते अजून त्यांना का कळले नाही? धनंजय मुंडे मंत्रिपदावर असेपर्यंत त्यांचा दबाव राहील असा सवालही अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. राज्यातील आपत्ती व्यवस्थापन समितीमधून उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना सुरुवातीला वगळण्यात आले होते. राज्याचा मुख्यमंत्री या समितीचा अध्यक्ष असतो, त्यानुसार Devendra Fadnavis यांच्या हातात या समितीची सूत्र देण्यात आली होती. त्यांनी या समितीमध्ये Ajit Pawar यांचा समावेश केला, मात्र Eknath Shinde यांना समितीत स्थान देण्यात आले नव्हते. यावरून शिंदे गटात तीव्र पडसाद उमटले. त्यामुळे मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नियमात बदल करून Eknath Shinde यांना आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला. आता Eknath Shinde हे मुख्यमंत्री असताना त्यांची लोकप्रियता कमालीची वाढली होती. यामध्ये त्यांची जनसामान्यामध्ये मिसळून काम करण्याची पद्धत आणि लोकप्रिय घोषणांचा धडाका या दोन गोष्टींचा महत्त्वाचा वाटा होता. सामान्य जनतेच्या दैनंदिन आयुष्यावर प्रभाव टाकतील आणि त्यांना थेट भावतील अशा योजना Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री असताना सुरू केल्या होत्या. मात्र Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाचा कारभार हाती घेतल्यानंतर राज्याला आर्थिक शिस्त लावण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना बंद करण्याचा निर्णय फडणवीसांनी घेतला. तसेच आनंदाचा शिधा आणि शिवभोजन थाळी या दोन लोकप्रिय योजनाही बंद करण्याबाबत राज्य सरकारचा विचार सुरू आहे. या सगळ्या योजना Eknath Shinde मुख्यमंत्री असताना सुरू करण्यात आल्या होत्या. आता या सगळ्या नाराजीच्या चर्चांमुळे नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणते नवे बदल घडून येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा star maharashtra news.